नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिनेस्टाईल थरार, सराईत गुन्हेगार प्रभाकर हंबर्डेवर पोलिसांनी झाडल्या गोळ्या. जामिनावर सुटल्यावर पुन्हा दहशत निर्माण करण्याचा केला होता प्रयत्न. पाठलाग करत पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी कमरेखाली घातली गोळी. मोका अंतर्गत कारागृहात स्थानबद्ध असलेल्या विष्णुपुरी येथील सराईत गुन्हेगार प्रभाकर शंकरराव हंबर्डे याने जामिनावर बाहेर येताच आपल्या मित्राचा 18 मे रोजी खंजरने वार करून खून करण्याचा प्रयत्न केला. याच प्रकरणात ग्रामीण पोलिसांकडून त्याचा शोध सुरू असताना 3 जून रोजी तो विष्णुपुरी परिसरात आला असल्याची माहिती मिळाली. नांदेड ग्रामीण पोलीस आपल्या मार्गावर असल्याची माहिती मिळताच त्याने दुचाकीवर पांगरी शिवाराकडे पळ काढला. पोलिसांनी पाठलाग सुरू ठेवला असताना त्याने पांगरी शिवारातील कॅनल रोडवर दुचाकी फेकून तो जंगलात पळाला. पोलिसांनीही त्याचा पाठलाग केला असता प्रभाकर हंबर्डे याने शेवटी पोलिसांवर पिस्तूल रोखले. पिस्तूल रोखताच नांदेड ग्रामीण ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्याच्या कमरेखाली गोळी झाडले आणि तो जागीच कोसळला. हा थरार पांगरी शिवारात मंगळवारी रात्री 8च्या सुमारास घडला.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सराईत आरोपी आहे प्रभाकर हंबर्डे म्हणून विष्णुपुरीचा. याच्यावर जवळपास 9 गुन्हे दाखल आहे आणि तो मोक्यामध्ये बेलवर होता. बेलवर असताना त्याने पुन्हा एका जणाला खंजरने मारून जखमी केले होते, त्यावरून पण गुन्हा दाखल आहे गंभीर स्वरूपाचा. तर मागच्या 4-5 दिवसापासून तो गुन्हा केल्यानंतर तो फरार होता. ग्रामीण पोलीस त्याचा शोध घेत होते. तर आज रोजी माहिती मिळाली होती की तो सदरचा इसम आरोपी हा विष्णुपुरी भागामध्ये फिरत आहे आणि त्याच्या कमरेला एक पिस्टल आहे गावठी, अशी माहिती मिळाल्याहून आम्ही आणि आमच्यासोबत PSI Matwad साहेब, DBची टीम आणि माननीय SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी त्याला शोध घेत होतो. शोध घेत असताना तो आम्हाला माहिती मिळाली की तो पांगरी ह्या गावाकडील कॅनल रोडकडे पळालेला आहे. त्यावरून त्याचा पाठलाग केला. पाठलाग केला असता तो जंगलामध्ये समोर गाडी सोडून पळत होता. त्यास थांबण्याचा इशारा केला असता थांबत नव्हता. आम्ही पाठलाग करत जवळ पोहोचलो असता त्याने त्याच्या कमरेला असलेलं गावठी पिस्टोल काढला आणि पोलिसांच्या दिशेनं रोखलं. पोलिसांच्या दिशेनं रोखून तो फायर करण्याच्या प्रयत्नामध्ये होता. तो फायर करत असतानाच आम्ही पोलिसांच्या संरक्षणार्थ व आमच्या संरक्षणार्थ आम्ही आमची पिस्टल काढून त्याच्यावर फायर केला. फायर केला असता कमरेच्या फायर खाली केल्यामुळे त्याच्या पायामधून गोळी आरपार गेली आणि त्याच्यामध्ये तो जखमी झाला. जखमी झाल्यामुळे पोलिसांनी त्याला ताबडतोब पकडले आणि विष्णुपुरी दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. पुढील कायदेशीर कारवाई त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.